नमस्कार, जय मल्हार रेसिपी चॅनलच्या वतीने आज मी आपल्याला मालवणी पद्धतीने शिवल्यांची आमटी कशी करतात हे दाखवणार आहे. त्यासाठी बाजारातून शिवल्या आणून त्या स्वच्छ धुवून घेतल्या आणि त्यामध्ये पाणी घालून गॅसवर शिजत ठेवल्या. शिवल्या जोपर्यंत गॅसवर शिजत आहेत तोपर्यंत खोबऱ्याचं वाटप तयार करायला सुरुवात करते. खोबरं भाजण्यासाठी कढईमध्ये तेल घेत आहे. खोबऱ्याच्या भाजपासाठी 2 मीडियम साईज कांदे उभे चिरून घेतलेले आहेत, 7-8 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत आणि 2 इंच आलं उभं चिरून घेतलेलं आहे. तसेच एक नारळ किसून घेतलेला आहे. गरम झालेल्या तेलामध्ये आल्याचे चिरलेले तुकडे आणि लसूण घालून तेलावर नीट परतून घेते. आलं आणि लसूण छानपैकी भाजलेला आहे, तर आता त्यामध्ये मी उभा चिरलेला कांदा घालून तोही त्यांच्याबरोबर परतून घेते. कांदा गुलाबी होत आलेला आहे, तर आता यामध्ये मी किसलेलं खोबरं आहे ते घालत आहे आणि तेही परतून घेत आहे.
खोबरं आणि कांदा गुलाबी होईपर्यंत परतून घेत आहे. खोबरं छानपैकी भाजलेलं आहे, तर गॅस बंद करून खोबरं थंड होण्यासाठी ठेवून देते. खोबरं थंड झाल्यावर मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून हे खोबरं बारीक वाटून घेते. मिक्सरमध्ये खोबऱ्याचं वाटण करत असताना त्यामध्ये मी थोडं पाणी घातलेलं आहे. खोबऱ्याचं वाटण आपलं तयार झालेलं आहे. मंद आचेवरती शिवल्या उघडलेल्या आहेत, तर गॅस बंद करते आणि हे थंड होण्यासाठी ठेवून देते. विळीवरती शिवल्या उघडायला वेळ लागतो म्हणून मी ह्या शिजवून घेतलेल्या आहेत. आता शिवल्या साफ करायला सुरुवात करते. शिवल्या साफ करताना एकच शिंपली मी घेणार आहे.
शिवल्या साफ करत असताना त्यांच्या पोटातील माती आहे ती बाहेर काढून टाकत आहे. अशा प्रकारे सर्व शिवल्या साफ करून घेत आहे. अशा प्रकारे सर्व शिवल्या साफ करून झालेल्या आहेत आणि ह्या शिवल्यांचं पाणी मी गाळून घेणार आहे. पाणी गाळत असताना पाण्याच्या तळाशी असलेली माती मी बाजूला करत आहे. आता आपण आमटी बनवायला सुरुवात करूया. गॅस चालू करून गॅसवर कढई ठेवलेली आहे आणि त्यामध्ये मी फोडणीसाठी तेल घेत आहे. तेल गरम झाल्यावर एक मीडियम साईज कांदा बारीक चिरलेला आहे तो घालत आहे. कांदा भाजत असताना त्यामध्ये थोडा मी हिंग घालत आहे. कांदा गुलाबी होईपर्यंत परतून घेत आहे.
कांदा गुलाबी झाल्यावर त्यामध्ये मी शिवल्या घालत आहे. शिवल्या कांद्याबरोबर परतून घेत आहे. शिवल्या कांद्याबरोबर परतून घेत असताना 1 चमचा आलं, लसूण आणि मिरचीची पेस्ट, 2 चमचे मालवणी मसाला, 1 चमचा काश्मीरी मिरची पावडर, अर्धा चमचा मालवणी गरम मसाला घालत आहे. हे सर्व मसाले मी शिवल्यांबरोबर परतून घेत आहे. शिवल्यांबरोबर मसाले नीट परतून झाल्यानंतर त्यामध्ये चवीपुरतं मीठ घालत आहे. आता यामध्ये शिवल्यांचं गाळून घेतलेलं पाणी आहे ते घालत आहे. गाळून घेतलेलं पाणी शिवल्यांमध्ये घातल्यानंतर ह्या शिवल्या शिजण्यासाठी ठेवून देते. आता कढईला झाकण लावत आहे. शिवल्यांच्या आमटीमध्ये कोकम घालण्यासाठी कढईचं झाकण बाजूला करून त्याच्यामध्ये कोकम घालत आहे. जर तुमच्याकडे कोकम नसतील तर तुम्ही लिंबाचा रस घातला तरी चालेल.
आता या आमटीमध्ये मी अर्ध्या खोबऱ्याचं वाटण घालत आहे. खोबऱ्याचं वाटण आमटीमध्ये नीट ढवळून घेत आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडं पाणी घालून तेही या आमटीमध्ये ओतत आहे. शिवल्यांची आमटी नीट शिजण्यासाठी पुन्हा कढईला झाकण लावून ठेवत आहे. आमटीला छानपैकी उकळी आलेली आहे. तर मी ही आमटी एकदा ढवळून घेते. शिवल्यांची आमटी तयार झालेली आहे. तर कढईला झाकण लावून गॅस बंद करून ठेवत आहे. मालवणी पद्धतीने शिवल्यांची आमटी तयार झालेली आहे. आपणही ती करून पाहावी आणि माझ्या जय मल्हार रेसिपी चॅनेलला लाईक करावं, शेअर करावं, कमेंट्स कराव्यात. तसेच नवीन असणाऱ्यांनी माझ्या ह्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नये. धन्यवाद.